पाच जून दोन हजार चोवीस रोजी नासाचे दोन अनुभवी अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर एका महत्त्वाच्या मोहिमेसाठी अंतराळात गेले होते. बोईंगच्या स्टारलाइनर यानातून त्यांनी पृथ्वी सोडली होती. त्यांची ही मोहीम अवघ्या आठ दिवसांचीच होती, पण नियतीने काही वेगळंच ठरवलं होतं. जेव्हा त्यांचे यान आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले तेव्हा त्यांच्या यानामध्ये काही तांत्रिक समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यांच्या यानातून हेलियम गळती आणि इतर तांत्रिक त्रुटीमुळे नासाने त्यांच्या परतीच्या प्रवासाला वारंवार पुढे ढकललं होतं. ऑगस्टपर्यंत तर स्थिती अशी होती की स्टारलाइनर यान त्या दोन अंतराळवीरांना अंतराळामध्येच सोडून रिकामे पृथ्वीवर परत आलं आणि दोघांना तिथेच थांबण्यास सांगितलं. मग नंतर नासाने असा निर्णय घेतला की त्यांना स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानातून परत आणायचं, पण हेही म्हणावं तेवढं सोपं नव्हतं. डिसेंबरमध्ये ड्रॅगन कॅप्सूलच्या बॅटरीमध्ये समस्या आल्याने आणखी विलंबच झाला. अखेर मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्व काही सुरळीत झालं आणि त्यांना पृथ्वीवर आणण्यासाठी तयारी सुरू झाली. शेवटी त्यांना सुरक्षित घेऊन येण्यासाठी त्यांचे चार सहकारी अंतराळात पोहोचले. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस अखेर उजाडला आणि सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर स्पेस एक्सच्या ड्रॅगन यानात बसले आणि त्यांनी पृथ्वीच्या दिशेने उड्डाण घेतलं. सतरा तासांच्या प्रवासानंतर त्यांचं यान फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर असलेल्या समुद्रात भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरक्षितपणे उतरलं. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघे पृथ्वीवर सुरक्षित पोहोचल्यानंतर संपूर्ण जगात उत्साह साजरा केला जातोय. सुनीता विल्यम्स या मूळ भारतीय वंशाच्या आहेत. त्यांचे मूळ गाव गुजरातमधील झुलसान हे आहे. सुनीता विल्यम्स यांच्या सुरक्षित प्रवासासाठी ग्रामस्थ आणि त्यांचे नातेवाईक प्रार्थना करत होते. या दोन्ही अंतराळवीरांना इतक्या महिन्यांसाठी अंतराळात राहणं मुळीच सोपं नव्हतं. त्यांनी पिझ्झा, रोस्ट चिकन, कोळंबी, कॉकटेल यासारखे खास तयार केलेले पदार्थ खाऊन दिवस काढले. त्यांच्यावर नासाच्या डॉक्टर आणि शास्त्रज्ञांनी सतत लक्ष ठेवले होते. आता नऊ महिने गुरुत्वाकर्षणाशिवाय राहिल्यामुळे त्यांची हाडं आणि स्नायू कमकुवत झाले आहेत. आता त्यांना विशेष पुनर्वसन कार्यक्रम करून शारीरिक ताकद परत मिळवावी लागेल. भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स ही धाडसी अंतराळवीर आपल्यासोबत अंतराळामध्ये चक्क गणपती बाप्पाची मूर्ती सोबत घेऊन गेली होती. तिच्या या प्रवासाने पुन्हा एकदा सिद्ध केले की धैर्य आणि चिकाटी असेल तर कोणतीही अडचण मोठी नसते. थांबूया या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.